दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमथिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमले पर.
वाशी येथील प्रगती मित्र मंडळात सलग 36 वर्षापासून नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. यंदाही नवरात्रीच्या 9व्या दिवशी मोठ्या संख्येने महिला व पुरुष मंडळात उपस्थित राहून गरबाचा मनसोक्त आनंद घेतला. या प्रसंगी माजी नगरसेवक राजू शिंदे उपस्थित होते. त्यांनी सांगितले की येथील सर्व नागरिक आपापसात भावा बहिणीप्रमाणे वागतात, एकमेकांना साथ देतात आणि सर्व सण एकत्रित येऊन साजरे करतात. हाच या उत्सवाचा खरा गाभा आहे आणि यामुळेच दरवर्षी मोठ्या प्रमाणात नागरिक येथे हजेरी लावतात. गरबा स्पर्धेत महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी प्रगती मित्र मंडळाच्या वतीने महिलांना आकर्षक बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले.
प्रगती मित्रमंडळाच्या माध्यमातून आज सलग 36वा वर्ष या ठिकाणी देवीची स्थापना करत असताना अनेक प्रकारे आपण विचार करतो की देवीचा आशीर्वाद हे आपल्या संपूर्ण जनतेला, या देशातील नाही तर परदेशातील जे कोणी असेल ते प्रत्येकाला देवीचा आशीर्वाद मिळावा, त्यांना चांगलं आरोग्य मिळावं. परमेश्वर चरणी तेवढीच देवीकडे प्रार्थना करतो की त्यांना एक आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगलं आरोग्य, चांगली बुद्धी मिळावी. आणि प्रगती मित्रमंडळाच्या माध्यमातून एकच उद्देश असतो की या ठिकाणी आम्ही सगळ्या या परिसरामधील जी लोकं आम्ही या ठिकाणी 45 वर्षापासून इथं निवास करतो, परंतु या ठिकाणी चौथी पिढी या ठिकाणी गरबा खेळण्यासाठी किंवा देवीच्या पूजेसाठी येत असते आणि आतुरतेने लोकं या देवीची अर्चना करण्यासाठी वाट बघत असतात. त्याचा उद्देश एकच असतो की या ठिकाणच्या छोटे छोटे जी मुलं आहेत त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करण्याचा आम्ही लक्ष ठेवलेलं आहे की जेणेकरून त्यांना ड्रॉइंग कॉम्पिटिशन असेल, एसे कॉम्पिटिशन असतील किंवा या ठिकाणी ते प्लॅटफॉर्मवरती येऊन मनसोक्त नाचतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे कुठल्याही प्रकारची सेक्युरिटी किंवा कुठल्याही प्रकारची भीती कुठल्याही महिलेला मुलींना होत नाही. त्यामुळे जे आमचे फॅमिलीज आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहेत तेही निर्धास्त असतात. त्याचप्रमाणे आता आजच कन्यापूजन या ठिकाणी करण्यात आलं. सालाबादप्रमाणे या ठिकाणी कन्यापूजन असेल, उद्या यज्ञ आहे आपलं, उद्या आपण अष्टमीचा यज्ञ उद्या करणार आपण. आणि आरोग्य कॅम्प केले जातात या ठिकाणी. मन की बात आपले सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांची जी संकल्पना आहे या ठिकाणी 126वी मन की बात आपण या मंडळामध्ये केलेली आहे. एक पेड माँ के नाम हे जी प्रबोधन आहे की या ठिकाणी ग्लोबल वॉर्मिंग जी होत आहे, प्रत्येक व्यक्तीने जर एक झाड लावलं आणि त्याला आई स्वरूप जर हे केलं तर नक्कीच मला वाटतं एन्व्हायरमेंट आपलं खूप चांगलं राहील आणि ग्लोबल वॉर्मिंगपासून आपल्याला त्या ठिकाणी एक फाईट करण्यासाठी आज पाहू शकतो की आज बघा तुम्ही, पाऊस कधी येतोय, सायक्लोन येतोय, नदीला पूर येत आहे, ग्लेशियर्सचं पाणी ग्लेशियर्स गळत आहे आणि ते जे पाणी येत आहे त्याच्यामुळे त्या नदीमध्ये पूर येण्याचं काम झालेलं आहे, सायक्लोन्स आहे. पूर्ण देशामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर लँडस्लायडिंग आहे, नॅचरल कॅलॅमिटीज होत आहेत. तर हा संपूर्ण निसर्गाचा कोप आहे एक ठिकाणी आणि ह्या संपूर्ण गोष्टीला समतोल करण्यासाठी आपण जो मोदी साहेबांची संकल्पना आहे एक पेड माँ के नाम, हे जर आपण सगळ्या झाडांची वृद्धी जर वाढवत गेलो तर नक्कीच या शहरात जेवढी ग्रीनरी होणार तेवढं तुमचं उष्णता कमी होणार. आणि अशा अनेक प्रकारचे आहेत. लोकांनी पाण्याचा वापर योग्य प्रकारे करावा. आता तर अशी परिस्थिती आहे की लोकांनी अन्नधान्याचाही वापर योग्य प्रकारे करावा, कारण आपण पाहू शकता की आपल्या महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये महापुराने लोकांची फसल नष्ट झालेली आहे, जमिनी खराब झालेल्या आहेत. येणाऱ्या कालखंडामध्ये सगळ्यात मोठा जर कुठला त्रास खासकर सिटीच्या लोकांना होणार आहे तो अन्नाची टंचाई होईल, अन्नाची महागाई होईल. तर प्रत्येकाने आत्तापासूनच पाण्याचा वापर व्यवस्थित केला पाहिजे, अन्नाचा वापर व्यवस्थित केला पाहिजे, आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे, जेणेकरून कुठल्या प्रकारची रोगराई होणार नाही. नालेमध्ये जे कचरा जातो तो आपण जर कचरा त्या नाल्यामध्ये टाकलाच नाही तर ते नाले तुंबणार नाहीत आणि शहराला बाढ परिस्थिती निर्माण होणार नाही. मी मातेकडे एकच प्रार्थना करतो की सगळ्यांना चांगली बुद्धी देव आणि ह्या संपूर्ण संकटातून सावरण्याची ताकद आपल्याला जगदंबे माते नक्कीच देईल अशी आशा करतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय माता दी.
मित्रमंडळ गेली 36 वर्ष या ठिकाणी नवरात्रोत्सव साजरा करते. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारात, यावर्षी तर फुलांचं असं मूर्ती या ठिकाणी म्हणजे खरोखर बघण्यासारखी मूर्ती या ठिकाणी तयार केलेली आहे. म्हणजे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी जे पर्यावरणात जे आपल्याला घातक आहे तर ते त्याच्यामुळे त्यांनी फुलांची मूर्ती या ठिकाणी तयार केलेली आहे आणि अतिशय उत्साहात मोठ्या याच्यात हा कार्यक्रम होत असतो. यावर्षी पावसामुळे सगळं निसर्गाने कोप केल्यामुळे सगळे तर गरबाचा आनंद लुटता येत नाही, परंतु राजू भैया आमचे आणि माधवीताई हे खरोखर दरवर्षी या ठिकाणी खूप मेहनत घेऊन हा उत्सव साजरा करीत असतात. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आम्ही पण Navi Mumbai चा राजा आणि ShivSena मित्रमंडळाच्या वतीने राजू भैयांचे आणि माधवीताईंचे मनापासून अभिनंदन करतो.
राजू भैया, विक्रम शिंदे जी, ताई माधवी ताई के भाई छन्नू भाई बहुत ही अच्छा अरेंजमेंट यहाँ पे किए, देखने लायक प्रोग्राम है। यहाँ आके बहुत शांति मिलता है और बहुत प्रेम मिलता है और सबका प्यार, राजू भैया का, ताई का बहुत अच्छे ढंग से मेरा सम्मान किए और देवी माँ का आशीर्वाद मिला मुझे, मेरे परिवार को और पूरे Navi Mumbai सेक्टर 16, 26, 15, 16 के रहवासियों को बहुत बहुत देवी माता का आशीर्वाद मिले, यही मैं प्रार्थना करता हूँ। राजू भैया का परिवार और सब लोग खूब सुखी, खूब धनवान, खूब सब एकदम फल फूल, एकदम सुखी जीवन बीते, आनंद, और ऐसे लोगों का प्यार, समाज सेवा करते रहे। राजू भैया समाज सेवा में बहुत आगे हैं, ताई बहुत अच्छे हैं, माधवी ताई समाज सेविका हैं, नगर सेविका भी रही हैं, भैया भी नगर सेवक रहे हैं और हमेशा रहें, हमेशा लोगों की सेवा करते हैं और करते रहेंगे। यही मैं माता जी से कृपा प्रार्थना करने आया हूँ कि भैया और सब लोग कुशल मंगल से रहें।
मी इथे 16 सेक्टरमध्ये, ह्या 15 सेक्टरमध्ये गेली 38 वर्ष राहतो आहे आणि हे प्रगती मित्र मंडळ गेला 36-37 वर्षापासून एवढं कार्यरत आहे आणि त्याच्यासाठी माधवीताई, राजू भैया हे एवढी मेहनत घेतात. सगळे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, कल्चरल कार्यक्रम आहेत, गणपती आहे, नवरात्री, एवढा चांगलं समाज लोक आहे त्यांचा की म्हणजे आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की आम्ही सगळ्या याच्यामध्ये त्यांचा सहभाग करतो आणि आमच्या त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. याच्या पुढे असंच कार्य त्यांच्या हातानं मातेच्या आशीर्वादाने होत राहू दे, हीच आमची शुभेच्छा.
प्रगती मित्र मंडळ हे दरवर्षी हे गेले कित्येक वर्ष इथे स्थापना जी आहे देवीची स्थापना होते आणि प्रत्येक वर्षी जो त्यांचा कन्सेप्ट असतो, देवीची मूर्ती जे आणतात ते एवढी श्रद्धा आणि भक्तीने हे करतात. राजू भैया, वहिनी, आम्ही छन्नू म्हणतो राजू भैयाच्या भावाला, तर हे परिवार एवढा प्रेमाने लोकांना सगळ्यांना एकत्र घेऊन ज्या पद्धतीने नवरात्री उत्सव करतात, एवढं मोठं पंडाल, लोकांची एवढी सुविधा, तर कितीही यांना आपण धन्यवाद केलं तर कमीच आहे. आणि देवीचरणी हीच प्रार्थना आहे की दरवर्षी असे वर्षानुवर्ष इथे ही श्रद्धा भक्ती लोकांसाठी, जनतेसाठी जी काय सुविधा आहे ती नेहमी करत राहावी आणि दर्शन घ्यायला इकडे एवढं प्रसन्न आणि आनंद होतो आम्हाला. आम्ही खरोखर प्रगती मित्र मंडळाचे खूप आभारी आहोत.
नमस्कार. संपूर्ण महाराणीच्या टीमकडून आणि भस्मांचल हे जे आमचं नाटक आहे त्या नाटकाकडून सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, हे सगळ्यात पहिले. दुसरी गोष्ट अशी की या मंडळाच्या ठिकाणी जे आपले शिंदे साहेब आहेत त्यांच्या ठिकाणी आम्ही इथे आलो, तर त्याबद्दलसुद्धा त्यांचेसुद्धा खूप खूप आभार की त्यांनी आमच्या संपूर्ण टीमला इथे स्वागत केलं आमचं आणि त्यांचेसुद्धा खूप आभार. भस्मांचल हे जे नाटक है हे हिंदी नाटक है. ये एक हिंदी नाटक है, मैं थोड़ा हिंदी में भी स्पष्टीकरण देता हूँ. ये एक हिंदी नाटक है जो इस मंच पर आ रहा है. Navi Mumbai में पहली बार इस तरीके का नाटक यहाँ पे होने वाला है. और अगर awaaz today ये जो चैनल है उसके साथ भी जुड़ते हुए हमें बहुत खुशी हो रही है कि ये जो चैनल है इसके माध्यम से हम बहुत सारे लोगों तक हम पहुँचने वाले हैं. तो ये जो नाटक है ये महारानी नाम की ये जो संस्था है जो साउथ से ओरिजिनेट हुई और वहाँ से लेके यहाँ तक आई. उसके बाद यहाँ पे आने के बाद हमने वृद्धाश्रम पर आधारित उनके जो दुख है, उनके जो दर्द है, उनको लेकर जो उन्होंने सहा है उसको लेकर हमने नाटक बिठाया. मैं उसका दिग्दर्शक हूँ, मेरा नाम है हर्षल राणे. हमारी ये पूरी टीम है. ये पूरी
आज आम्ही इथे जमलेलो आहोत. भस्मांचली हे आमचं हिंदी थिएटर ड्रामा येतो आहे, त्यासाच्या प्रमोशनसाठी आम्ही इथे आहोत. आणि हा एक खूप छान मेसेज गिव्हिंग थिएटर प्ले आहे. आजची जी जनरेशन आहे, युवा पिढी, जी आजकाल शिक्षण घेऊन जे फॉरेनला सेटल होतात आणि आपल्या आईवडिलांकडे लक्ष न देता त्यांना वृद्धाश्रमात पाठवतात, तर त्या मेसेजवर हा आमचा पूर्ण थिएटर प्ले असणार आहे. तर मी सर्वांना रिक्वेस्ट करते की तुम्ही आमचा थिएटर प्ले बघायला नक्की या आणि याचे तिकीट्स अवेलेबल आहे बुक माय शोवरती. सो प्लीज तुम्ही या आणि आमचं नाटक बघा. धन्यवाद.
राजू भैयाने आम्हाला इथे इन्व्हाइट केलं, आमच्या प्रमोशनसाठी आम्हाला त्यांनी परमिशन दिली. त्यामुळे प्रथम मी प्रगती मित्रमंडळ, राजू भैया आणि वहिनी यांचं आभार मानते. आमचं हे नाटक आहे 5 ऑक्टोबरला संध्याकाळी 7:30 वाजता विष्णुदास भावे येथे. तर आम्ही सर्व टीम आपल्याला आमंत्रित करतो. तर सर्वांनी आमचं नाटक बघायला नक्की या. यातून नक्कीच आपण काही संदेश घेऊन जाऊ, कारण समाजासाठी संदेश देणं हेच ह्या नाटकाचं मुख्य आकर्षण आहे. तर आपण नक्की या, आम्ही इन्व्हाइट करतो. राजू भैयाबद्दल नवी Mumbai मध्ये सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्यांच्या कामाबद्दल पण मला थोडं बोलावंसं वाटतं की राजू भैयाचं काम आणि माधवी वहिनींचं काम हे नवी Mumbai त सर्वांना माहितीच आहे. ते नेहमी सामाजिक कार्य करत असतात आणि अशा कार्यक्रमांना नेहमी प्रोत्साहन देत असतात. त्यासाठी राजू भैया आणि वहिनी यांचे मी खूप खूप आभारी आहे.
आज भस्मांचल या हिंदी नाटकाचा प्रयोग करण्यासाठी या ठिकाणी डायरेक्टर हर्षल राणेजी आहेत, सूर्यवंशीजी आहेत आणि खासकर ॲक्टर वानखेडेजी आहेत आणि ज्यांच्यामुळे आम्हाला हे भाग्य या ठिकाणी मिळालं ते आमच्या लाडक्या रेवतीताई आढाव ह्या आहेत. त्यांची संपूर्ण टीम माजी सभापती आणि Navi Mumbai बँकेचे डायरेक्टर माधवी शिंदे उपस्थित आहे. आम्ही तुम्हाला शुभेच्छा या गोष्टीची देतो की आम्हाला अभिमान वाटतो की मराठी लोकांनी हिंदी नाटक बनवलेलं आहे. आतापर्यंत हिंदी नाटक हिंदीवाले बनवत होते, परंतु हिंदी मराठी हा भाषीय वाद न ठेवता मराठी माणसांनी हिंदी नाटक आणि तो भस्मांचल आणि खऱ्या अर्थाने त्या नाटकाची पार्श्वभूमी जी मला माहिती पडलेली आहे त्या वृद्धाश्रमावरती आहे. म्हणजे आज आपण विसरून जातो की आपल्या आईवडील ज्यांच्यामुळे आज या ठिकाणी उभे आहोत त्यांनाच आपण विसरतो. जर आपण जन्मालाच आलो नसतो तर आपला या सगळ्या नाटकाचा खेळ जो आयुष्यात चालू आहे, आयुष्याचा जो खेळ आहे तोही नाटक आहे. तुम्ही मंचावर दाखवता, प्रत्येकाच्या आयुष्यात जे खेळ रोजचा चालतो तोही नाटक आहे. कारण प्रत्येक नाटकात आपण पाहतो की आपली भूमिका, एक वेळ आपण आईवडिलांचे पुत्र असतो, थोड्या वेळाने एका बहिणीचे भाऊ असतो, थोड्या दिवसांनी आपण एका याचे महिलेचे पती होतो, त्यानंतर आपण मुलाबाळांचे आईवडील होतो. म्हणजे हा आपल्या आयुष्यातली एक नाटक आहे आणि या नाटकामध्ये आपले पात्र आपण चेंज होत राहतो. परंतु या सगळ्या गोष्टी आपण जतन करण्याचं काम काय करतो तर आपले संस्कृतीचं जतन करतो. आपल्या आईवडिलांनी आपल्यावर केलेले संस्कार आपण जतन केले पाहिजे. आणि प्रत्येक व्यक्तीने जर प्रत्येक स्त्रीला आपल्या आईवडिलांसारखा किंवा तो दर्जा देत गेले ज्येष्ठांना तर नक्कीच मला वाटतं वृद्धाश्रम काढण्याची गरज पडणार नाही. हे 100% माझा दावा आहे. ही सुरुवात जसं आपण बघतो की आपल्या घरामध्ये आपण आईवडिलांचा जर चांगल्या प्रकारे संस्कार घडवले, त्यांचा आदरातिथ्य जर ठेवला तर आपली मुलं तसंच पालन करतात. नाहीतर एक दिवस येतो की जसं तुम्ही वागलेलं असतं तसं ती मुलं वागतात आणि सांगतात मम्मी पापा तुम्हाला भी तो यही तुमने मम्मी पापा के साथ किया है. म्हणजे त्यांची चूक नसते. मी तर या मताचा आहे की यंग पिढीची चूक अजिबात नाही. आपण जसं पेराल तसंच उगवणार. बाबळीला आंबे येणार नाही तर आंबेला बाबळं येणार नाही. तर मी तुम्हाला तुमच्या पूर्ण टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो की तुम्ही एक विडा उचललेला आहे. आता छोटे अंशी का होईना परंतु कोणीतरी हे पाऊल उचलणं गरजेचं असतं. एक माणूस लढत असतो, नंतर छत्रपती लढत होते त्यावेळेला किती लोकं होती, इनमिन लोकं होती, परंतु छत्रपतींचा धाडस होता की 7 मावळ्यांनी काय केलं ते आपल्याला सांगायची गरज नाही. तर ज्या टीम छोटी असू द्या परंतु आपला उद्देश चांगला आहे आणि तो पॉझिटिव्ह उद्देश आहे. त्यामुळे येणाऱ्या पिढीने तर नक्कीच माझं आव्हान आहे की या ठिकाणी Navi Mumbai मध्ये नाटक 5 तारखेला आहे, तर तुम्ही सर्वांनी जाऊन आणि खासकर मुलाबाळांना घेऊन जाऊन दाखवा. फक्त ज्येष्ठांना आतापर्यंत नाटकामध्ये कसं असतं की सिनियर सिटीजन जातात, परंतु माझी विनंती आहे की आपल्या नातवंडाला पण घेऊन जावा, मुलाला पण घेऊन जावा, जेणेकरून आपल्यावरती होणारे संस्कार आपण मुलावरती कसे करतो, नातूवर कसे करतो. आणि कालखंडामध्ये प्रत्येक ज्येष्ठाचा सर्वात जवळचा मित्र त्याचा नातू असतो. एका टायमाला तो मुला मुलीला प्रेम कमी करत असतो, पण नातू आणि नातवानी जर काय सांगितलं, बरोबर ना, आजी झालेली आहे, आजी मान्य करतात. आणि त्यावेळेला ही भूमिका करत असताना डायरेक्टर तुमचे सूर्यवंशीजी असतील, आमचे अनुराग जी असतील आणि खास कर रेवतीताईला आम्ही गाण्यामध्ये फक्त ऐकत होतो पहिलं, अनेक नाटकांमध्ये तिने काम केलेलं आहे. आम्हाला अभिमान होतो की आमची भगिनी अशा प्रकारचा समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम नाटकाच्या माध्यमातून करत आहे. प्रगती मित्र मंडळ सदैव तुमच्याबरोबर राहील. Navi Mumbai भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता म्हणून मी एक इच्छा करतो की अशा प्रकारचे नाटकं भविष्यात होऊ नये, कारण का वृद्धाश्रम बंद झाले तर तुम्हाला नाटक करण्याची गरज नाही पडणार. 100% म्हणजे आपला उद्देश तोच आहे की लोकांवरती तो काळखंड येऊ नये. ज्यांच्या भरोश्यावरती त्यांनी आयुष्य जगलेलं असतं आणि ज्यावेळेला प्रेमाची त्यांना त्यावेळेला आस असते त्यावेळेला ते एखाद्या कोपऱ्यात पडलेले असतात. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण हा नाटक अवश्य भरावा आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमची घोडदौड अशीच समाजामध्ये प्रबोधन करत राहील अशी आशा करतो.
सगळ्यांना जे भस्मांचल आता जे नाटक निघालं आहे त्याला मी तुम्हाला भरपूर शुभेच्छा देते. मी एवढंच सांगेन की तुम्ही वृद्धाश्रमवर जे बनवलं, वृद्धाश्रम बनू नये यासाठी डायरेक्टरनी जसं आपल्या सृष्टीचा जो डायरेक्टर भगवान आहे तो त्याच्या हातातले आपण कठपुतले आहेत, त्या जसं डायरेक्टर सांगाल म्हणजे देव सांगाल तसं आपण नाचत असतो, तसंच डायरेक्टरांनी नेक्स्ट असं एक नाटक काढावं की वृद्धाश्रम बनूच नये. त्यासाठी मी डायरेक्टरांना खूप खूप शुभेच्छा, त्यांच्या पूर्ण टीमला खूप शुभेच्छा देते आणि सर्व नागरिकांनी हे नाटक बघावं आणि आपल्या येणाऱ्या जनरेशनलाही दाखवावं आणि जेणेकरून हे वृद्धाश्रम कसे बंद होतील हे सर्वांनी याची काळजी घ्यावी. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद शाहसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना।